चालू केलं का? अहो तुम्हाला सांगू ताई, हे बघा माझं कसं काम चालू आहे बघा. तू या या, तुम्हाला मी माझी गळ्यातली दाखवते हा, किती भारी भारी. हे बघा, हे आमच्या ह्यांनी आहे ना, तुम्हाला सांगते, हे मला आहे ना मस्तपैकी असं लग्नात घेतलेलं आहे बघा, लग्नात बनवलेलं तुम्हाला दाखवते. अजून तुम्हाला सांगायचं, हे बघा अशा तुम्हाला सांगायचं मस्तपैकी. हे बघा, हे असं एक गळ्यातलं दिलंय बघा ह्यांनी मला, नंतर आमच्या अॅनिव्हर्सरीला केलेलं होतं बघा. हे बघा असं सुंदर असं गळ्यातलं किती भारी आहे बघा. छान आहे ना हो?
छान आहे, छान आहे.
छान आहे ना? तुम्हाला सांगायचं मी तुम्हाला म्हणून दाखवते, नाहीतर बायांच्या तोंडात काय त्यांचे तुम्हाला सांगायचं त्यांना काय गोड वाटतं बी, मग त्यांना अजिबात दाखवत नाही. तुम्ही माझी खरी खुरी मैत्रीण नाही म्हणून मी तुम्हाला दाखवत असते. हे बघा, हे एक बनवलंय बघा, हे नवीन पॅटर्न आलंय, तुम्हाला माहितीये का? हे बघा असं हा मस्त आहे ना हे.
छान आहे, छान आहे.
ते काय म्हणतात की हो, त्या कुठली तर आहे की हो, होणार सून मी काय तर आहे की हो, सात सात वाजते ते बघा, ती कुठली मालिका त्यातलं आहे बघा हे गळ्यात.
हम्म. हो.
मस्त आहे ना हो हे, किती भारी आहे बघा.
हम्म.
आणि तुम्हाला सांगते, हे बघा बघा अशा पाटल्या पण आहेत बघा माझ्याकडे, किती छान छान बघा मग दागिने आहेत. हे बघा अशा अशा मस्तपैकी पाटले तर अजून असतील व कुठेतरी, तुम्हाला शोधून दाखवते. आणि हे बघा, आम्ही तुम्हाला सांगायचं गोव्याला फिरायला गेलो तेव्हा हे बघा आमच्या ह्यांनी हार्ट दिलंय मला, हे हार्ट छान आहे ना हो?
हम्म.
हा, हे डुप्लिकेट आहे, हे काय खरं नाहीये, पण नवऱ्यानं दिलेलं प्रेमानं किती भारी हार्ट आहे बघा, मस्त आहे ना हो?
छान आहे, छान आहे. हम्म.
छान आहे ना. अजून तुम्हाला सांगायचं, हे बघा माझ्याकडे अजून पैंजण किती येते. हे बघा, हा एक जोड आहे आणि हा एक जोड आहे, किती भारी भारी आहेत बघा पैंजण. मला तुम्हाला सांगा, आमचं हे प्रत्येक तुम्हाला सांगायचं अॅनिव्हर्सरीला गिफ्ट देतात अहो. तुम्हाला देतात का हो?
नाही किंवा आम्हाला का आपलं कुठं एवढं मोठं नशीब माझं.
बया काय खोटरडी बोलते ग, सगळं लपवून ठेवती माझ्यापासून. नवरा किती काय काय गिफ्ट देतो सांगती मला देत नाही.
नाही बाय, मला कधी गिफ्ट आणा माझ्या नवऱ्याने.
तुला मला सांगायचंच नसेल, मला माहितीये.
नाही बाय, माझा देत नाही उगच काय.
होय होय देत नाही लागली सांगायला. तुझ्याकडे उगाच एवढे दागिने साठले का?
खरंच देत नाही.
हा कानातले आहे इयरिंग, घंटण आहे, मिनी घंटण आहे, चार जोड कानातले ते मला माहित नाही लागली सांगायला.
मी घेते ते.
हा तुम्ही नवरा बायको लय चॅप्टर आहे ना, तुम्हाला सांगायचं तुम्हाला फंडाचा पैसा आल्यावर तुम्ही लय पैशाचं काय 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 घेऊन ठेवले, लॉकर मध्ये ठेवलं आजचे.
हो, एवढे कुठं ठुलेत आता बँकेत ठुले काय की मग मी. हम्म. हो, लॉकर मध्येच आमच्या.
हा ती दागिन्याचा आता दर वाढलाय ना म्हणून झिजल म्हणून तू घालत नसणार आहे, मला माहिती आहे.
हम्म.
चॅप्टर लय आहे मैत्रीण माझी.
हम्म.
बघ मी माप पाक मनाने तुला कशी सांगते सगळं, तू मला सांगत नाहीस.
हो बाया.
हो बया, काय हो बया,
काय ग, काय बी म्हणतीस, कुठं नाही माझ्याकडं काय, उगच काय बोलती बाया.
मस्त आहे. कसं असते माहिती का, दाखवाय काय म्हणावं माणसाला सगळं येतं, नाही म्हणलं की मग येतच नाही.
हम्म. अजून दाखव की काय काय असलं तर.
अजून हे बघ, हे बघ, ह्यांना मी तुला सांगायचं बड्डेला हे बघ चांदीचा कडा घेतलेला, छान आहे ना?
हम्म. छान आहे, छान आहे.
छान आहे का? मस्त आहे बघ.
तुमची कुणी बरोबरी करा बाई मोठ्या लोकांची.
मोठं नाही आम्ही, छोट छोटच आहे, वायशे वायशे पैसे साठवून साठवून घेतोय. किती भारी बघ की मिनी घंट नाही, छान आहे ना बघ.
हम्म. छान आहे, छान आहे.
हा मग काय,
छान आहे ग बाई सगळं आहे तुझ्याकडं.
आणि आम्ही गोव्याला फिरायला गेलतो ना, तेव्हा ते हे बघ असं मला का ना थंडी वाजते म्हणून हे बघ असं घेतलेलं. हे बघ असं घालायला.
छान आहे ग.
मस्त आहे ना? हे असंच घालतात का ग?
हो.
का असं घालतात?
वर्ण घालतात वर्ण. हा.
असं व्हय?
तसं, हा.
भारी दिसतंय ना?
छान दिसतंय.
तू घालून बघतेस का?
नको बाय मला.
का ग बाई?
मला नाही आवडत.
का?
तुला घेतलंय तुझं बस घालत.
काय बाया, येड्यातच काढती बाया, काय मैत्रिणीला सांगायची सोयच नाही.
नाही, मला आवडत नाही म्हणलं तर आता काय येड्यात काढाय आता.
आणि तुला दाखवते की हे बघ, ही एक पैठणी घेतली बघ माझ्या नवऱ्याने. हे बघ, छान आहे ना?
लय भारी अगं.
मग बरं कसं असतंय माहितीये का?
बरं आता आवर की पटा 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 पटा, काम बी काम ठुल्याने हे दाखविती ते दाखविती.
नाही का, तू सांगतेस का?
आवर जरा.
आणि मी रोज सारखं काढणार आहे का म्हणून आता.
नाही नाही, आवर आवर, चल मला काम आहे, मी चालले गे माय घरी.